अहंकार अहंकार ही खूप वाईट गोष्ट आहे. अहंकारी लोक कोणताही कुणाच्याही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. आपल्या आजूबाजूला आपण नेहमीच असे लोक बघत असतो जे अहंकारामुळे नातेसुद्धा तोडतात. अहंकाराला अहंकाराला सोडला तर माणूस आपल्या जीवनात सगळं काही मिळवू शकतो. जगात अशी पण माणसं असतात की दुसऱ्याचं मन दुखावलं तरी चालेल, पण स्वतःचा अहंकार सोड सोडता नाही आला पाहिजे, कारण सगळ्यापेक्षा त्यांना हा अहंकार महत्त्वाचा असतो. जे लोक नेहमी अहंकारात राहतात त्यांनी हेही लक्षात ठेवा ठेवायचं की समोरच्या जवळसुद्धा अहंकार असू शकतो. अहंकारामुळे सुद्धा नाते तुटतात बरं का. नेहमी समोरचीच माणसं कारणीभूत नसतात. असं नाही ज्या नात्यात अहंकार असतो तीच नाती जास्त तुटतात. त्यांना वाटतं की अहंकार ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यांनी अहंकार विकून बघा, को कोणी घेतं का? घेतलाच पाहिजे का? असं आहे का कुठे? कुठल्याही गोष्टीचा अहंकार बाळगू नका, कारण जी वेळ साथ देते ना तीच लात पण मारू शकते बरं का. आपल्या आपल्या आवडत्या व्यक्तीला अहंकारासाठी सोडण्यापेक्षा आवडत्या व्यक्तीसाठी अहंकार सोडून बघा, छान वाटेल, नाते पण टिकेल आणि सगळं व्यवस्थित होईल. एकदा एका कावळ्याने आपल्या पायात एक छोटा मांसाचा तुकडा घेतला आणि उडायला लागला. उडता उडता तो विचार करत होता की एखाद्या शांत ठिकाणी बसून तो मांसाचा तुकडा चवीने खाईल. त्यावेळी त्याला लक्षात आलं की काही गिधाड आपल्या मागे लागली आहेत. मग कावळ्याने काय केलं माहिती आहे? गिधाडापासून वाचण्यासाठी कावळा उंचावरून उडण्याचा प्रयत्न करू लागतो, पण पायात दाबून ठेवलेल्या मांसाच्या तुकड्यामुळे त्याला उंचावरून जोरात उडताच येत नाही. मग कावळा खूप दमतो, पण तो मांसाचा तुकडा घेऊनच उडण्याचा प्रयत्न करत असतो. एक गरुड गरुड हे सगळं बघत असतो. तो गरुड त्या कावळ्याजवळ येऊन त्याला विचारतो, काय झालं, एवढा दमला आहेस? कावळा गरुडाला सांगतो की सगळी गिधाड माझ्या जीवावर उठली आहेत, ते मला मारून टाकतील. गरुड म्हणतो, अरे गिधाड गिधाड तुझ्या मागे नाही, तुझ्या पायात असलेल्या मांसाच्या तुकड्याच्या मागे येत आहेत. तो मांसाचा तुकडा फेकून दे आणि मग बघ. कावळा गरुडाला गरुडाचं ऐकतो आणि पायातला मांसाचा तुकडा फेकून देतो. सगळी गिधाड त्या तुकड्याच्या दिशेने जातात आणि मग कावळ्याच्या कावळ्याला हलकं वाटू लागतं. तो खूप उंच आणि जोरात जोरात उडू लागतो. बरीच माणसं असे कावळे असतात आणि तो मांसाचा तुकडा म्हणजेच अहंकार आयुष्यभर पायात पकडून ठेवतात. सगळी हुशार, फक्त आपल्याकडेच सगळं ज्ञान आपल्यालाच असे भ्रम असतात.
त्यालाच अहंकार असे म्हणतात. माझी प्रतिष्ठा, माझा पैसा, माझं नॉलेज, माझी प्रॉपर्टी, माझी इज्जत, मी मी आणि माझं माझंच अहंकार. हाच अहंकार घेऊन बरेच जण जगत असतात. या अहंकारामुळे नातेसंबंध संपले तरी त्यांना त्याची पर्वा नसते. गिधाड मागे लागली तरी अहंकार सोडत नाही. असे लोक अहंकारामुळे जिथे आहेत तिथेच राहतात. कसलाही अहंकार माणसाला आंधळा बनवतो. एकदा अहंकार सोडून बघा, आकाशात उंच भरारी घेता येईल. काही लोक अहंकार आपला कधीच सोडू शकत नाही. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. आत्ताच फिरून आलेली आहे मी आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमच्या सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. मीच तुम्हाला आता अहंकाराबद्दल काही गोष्टी सांगत होती. तर मी अहंकाराबद्दल काय का सांगत आहे हे तुम्हाला समजलंच असेल, कारण की माझ्या पण आयुष्यात काही गोष्टी अशा घडून जातात की मला पण लोकांकडून त्यांच्या अहंकारामुळे काही त्रास होत असतो. म्हणून मी छोटासा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला की आपला अहंकार, दुसऱ्यांचा आपल्यावर पडणारा अहंकार आपल्याच्या आयुष्यात किती वेगळा वळण देऊन जाते असे मला तरी वाटते. म्हणून स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून काही गोष्टी केल्या पाहिजे आणि दुसऱ्या दुसऱ्याकडे लक्ष न देता आपण हा अहंकार सोडला पाहिजे. गर्विष्ठ अहंकारी लोक फक्त स्वतःचा सुखाचा विचार करतात. अशा लोकांचे सर्व सर्वात महत्त्वाचे आणि पहिले कारण म्हणजे ते दुसऱ्या दुसऱ्याला तुच्छ लेखतात, कमी लेखतात. ही मी फक्त शहाणा, बाकी सगळे खुळे असे त्यांचे मत असते. असे लोक दुसऱ्याचा विश्वासघात करतात, दुसऱ्या लोकांच्या भावनेचा विचार करत नाही, फक्त स्वतःचा स्वार्थ जगतात आणि ते तसेच वागतात. स्वतःकडे असलेल्या पैशांचा ते खूप रुबाब दाखवतात. स्वतःकडे असलेल्या पैशांचा, पदाचा किंवा एखाद्या अधिकाराचा गैरफायदा घेतात व दुसऱ्याला नेहमी कमी लेखतात. अशा लोकांपासून नेहमी आपण दूर असायलाच पाहिजे. खरं पाहायला गेलं तर अशी लोकं खूप घातकी असतात. अशा लोकांमुळे तर कित्येक लोक मानसिक त्रासाचे शिकार होतात. तर कधीही कोणालाही कमी समजू नका. पैशांचा गर्व, पदांचा गर्व, सौंदर्याचा गर्व, कोणत्याही अधिकाराचा गर्व करू नका. समोरच्या व्यक्तीला आपल्या बोलण्याचे वाईट वाटेल का याचा फक्त एकदा विचार करा आणि मग मग विचार करा आणि तुम्ही ती समजूनही घ्या की आपण कसं वागत आहोत, काय वागत आहोत. असे लोक स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याच्या नुकसानाचा विचार करत करत नाही, तर स्वतःच्या फायद्यासाठी ते लोक स्तराला जातात, कोणत्याही स्तराला जाऊ शकतात.
अहंकारी लोकांना दुसऱ्यांचा अपमान कर करण्याची खूप सवय असते बरं का. अशाच काही गोष्टी ज्या आपल्याला आजूबाजूने दिसतात, आपल्या घडतात, आपल्या नातेवाईकामध्ये कुठेही जा तुम्ही, आपला आपल्याला जर अहंकार हा अहंकार हा शब्दच नको असं वाटते, कारण की नातं मिळून मिसळून मिळून मिसळून राहणे एवढंच मला वाटते. प्रत्येक ठिकाणी आपण सगळ्यांना तोंड देऊ शकत नाही आणि देऊ पण नाही, कारण आपण आपल्या प्र आपण किती प्रगती करता यावरूनच दुसऱ्याला आपण उत्तर दिले पाहिजे. आणि तुझ्याकडे एवढा पैसा आहे, माझ्याकडे कमी आहे, हा अहंकार तर ठेवूच नाही. आणि कोणाकडून अपेक्षाही ठेवू नये की मी स्वतः काही करत आहे तर मग मला दुसऱ्यांनी थोडीफार मदत केली पाहिजे. का को कोणाकडून म मदत मागायची? का आपल्याला आपलं स्वतःचं काहीतरी करायचं आहे तर आपण आपल्या हिमतीवर करायचं. कोणाकडून मदत मिळेल की करेल ही अपेक्षाच ठेवली नाही पाहिजे. चला तर मग अहंकारावर मी खूप जास्त बोललेली आहे. आता मी इकडे वळते. आता माझं मस्त छान सकाळी सकाळी मस्त अशी मॉर्निंग झाली आणि अद्वैतचा टिफिन वगैरे झाला, सगळं आवरलं. आज मला देव स्वच्छ करायचे होते, ते पण मी स्वच्छ केले. मिठाने आणि लि लिंबाचं जे लोणचं असते किंवा मी वर्षभर लिंबू हे मिठात टाकून ठेवत असते. ही ट्रिक मला माझ्या आत्याने दिली होती की व्यवस्थित लिंब मिठामध्ये लिंब छान घोळून ठेवले की देव वगैरे त्याने स्वच्छ निघतात. आणि बघू शकता तुम्ही किती छान स्वच्छ निघली. इकडे माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि सूर्यदेवाला मी इथे जल अर्पण करत आहे. ओम सूर्याय नमो म्हणत इथं माझं जल अर्पण करणं झालेलं आहे. नंतर आम्ही आदल्या रात्री आम्ही बी मार्टला गेलो होतो. इथे आर्नीला डीमार्ट नाही आहे, B Mart आहे, तिथे गेलो होतो. थोडीफार खरेदी वगैरे करायची होती. आता लगेच शाळा सुरू झाली, काही एखादी महिना झाला आहे आणि मी फार लेट आले इकडे, कारण की आमच्यासारखे लग्न लग्न चालू होते आणि नंतर माझी तब्येत पण खराब झाली होती, म्हणून मग मी इथे किराणा वगैरे काही माझा भरणं झाला नव्हता. थोडाफार सामान, अद्वैतचे बिस्किट पुडे, ह्या सगळ्या गोष्टी वगैरे घ्यायच्या बाकी होत्या. आणि इथे बीमार्टला आले बघा, एक सामान घ्यायला येतो आपण थोडंफार आणि किती सारी खरेदी करून जातो. हेच तर डीमार्ट आणि बीमार्टचा फायदा आहे त्या लोकांना. बघा किती सारी खरेदी आपण इथून करून जातो. आमची खरेदी वगैरे झाली आणि हे इथे बिल चेक करत होते. त्यांना थोडंफार काहीतरी फॉल्ट वाटला, नंतर त्यांनी ते म्हणजे आतमध्ये जाऊन जे काय आहे ते करून आले. त्यांचं त्या डाऊट होतं त्यांना, ते क्लिअर झाला. आणि नंतर मी ते सगळं थोडंफारच सामान आणलं, जास्त सामान आम्ही इथे कॅरी करत नाही, कारण आमचं सारखं गावाला जाणं, सासरी जाणं राहतं, गावाला जाणं राहते. कारण की अद्वै जास्त दिवस राहत नाही, त्याला महिन्यातून दोन तीन चक्कर तरी गावाला नेऊन आणावं लागते. तर म्हणून त्याच हिशोबाने आम्ही जास्त इथं सामान आणत नाही. तरी पण मी भरपूर आणलं आहे, मला थोडंफारच आणायचं होतं, पण जे जे दिसलं B Mart आणि बी डीमार्ट त्याचाच फायदा असतो. जे दिसलं आपण ते सुपर मार्केटमधून घेऊन येतोच आणि जे नको असलेल्या गोष्टीसुद्धा आपण इथून घेऊन येतो. बघा मी किती सारं घेऊन आले होते. काजू बदाम ह्या गोष्टी मला आवश्यक होता, पण पास्ता वगैरे सगळं सगळं मी आता इडलीचं आता इडलीचं मी घरीच करू शकते सगळ्या गोष्टी. तांदूळ डाळ टाकून घरीच त्याचं मी हे करू शकते, म्हणजे मिश्रण करू शकते, पण तरी पण मी इडलीचं मिश्रण तिथून घेऊन आलेली आहे. आणि हे स्क्रब आहे. हे स्क्रब मी तर नाही लावत, पण याचे बाबा लावतात अद्वैचे, त्यांना आवश्यक आहे, म्हणजे ते लावतातच, त्यांचं सुरू असते काही ना काही कोरफड लावणे, ॲलोवेरा जेल लावणे, काही ना काही चालू असतं. मी जसं चेहऱ्याला जास्तीत जास्त काहीच लावत नाही, जे मला सूट होतात सगळ्या गोष्टी, पण तरी पण मी ते लावत नाही. आणि नंतर इथे एक वर एक फ्री आहे. ह्या कधी कधी डीमार्टचा हा पण फायदा असतो की काही गोष्टी get one buy one free असतात. आणि नंतर इथे सगळ्या गोष्टी मी आता काढत आहे एक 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 एक, कारण की आपल्याला थैले बोलत असतात, पिशव्या बोलत असतात, किराणा बोलत असतात की बघ बाई किती पसारा पडलेला आहे, का काढ आम्हाला लवकर आणि ठेव डब्यामध्ये. तर इकडे सगळं माझं व्यवस्थित सगळं पसारा इथे काढून झालेला आहे सगळ्या गोष्टी. आणि पास्ता आहे ते अद्वैला इथे छान छान गोष्टी इथे घेऊन आलेली आहे मी. कधी कधी मुलांना पण वेगळं काहीतरी खाण्याची इच्छा होते. आणि हे ब्रेड वगैरे झाला आहे एक टाईम, स सकाळीच मी खाल्ला होता. चव बघितली कसे लागतात, कारण की मी हे पहिल्यांदा आणलेलं आहे. आणि हे माझे आवडते कुकीज आहे. मग अर्धा प काल रात्रीच आणलेला किराणा आहे ना, माझं अर्धा पॉकेट इथे संपलेलं आहे. मला एवढे आवडतात, फार चविष्ट लागतात, खूप मस्त लागतात. आणि मी आज अहंकाराबद्दल खूप काही काही गोष्टी बोललेली आहे, खूप काही काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. तर तुम्हाला अहंकाराबद्दल काय वाटते आणि माझं कुठं चुकलं असेल ते मी तुम्हा तुम्ही मला सगळं कमेंटमध्ये सांगा. जे माझ्या मनात होतं ते मी पूर्ण इथे तुम तुमच्याजवळ शेअर केलेलं आहे. चला तर मग हॅश नोट्सवर सगळं सामान भरून ठेवते. चला बाय बाय.